You so much. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in U K. तर तुम्हाला माझ्या मागे विमान दिसतंय का? तर आता ह्याच विमानाने आम्ही भारताकडे यायला निघालोय. बरं, ही काय सरप्राईज ट्रिप नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे घरात, फक्त आमच्या पुतण्यांना माहीत नाही की आम्ही येतोय. कारण मग त्यांची एक्साइटमेंट वाढते, कधी येत आहे, इतके दिवसच राहिले, किती वाजता पोहोचणार आहे, त्यांना धीर नसतो, म्हणून आम्ही त्यांना काही सांगितलं नाही. पण आता आम्ही मँचेस्टर एअरपोर्टवर आहोत. मँचेस्टर एअरपोर्टवरनं आम्ही जाणार दुबईला, दुबईवरनं आम्ही विमान बदलणार, विमान बदलून दुबई ते मुंबई असा आमचा प्रवास आहे. आता वाजले सकाळचे साडेआठ आणि आमचं विमान आहे नऊ पन्नासचं. आम्ही पोहोचणार दुबईला, त्याच्यानंतर मुंबईला मध्यरात्री पोहोचणार आणि पुण्यात म्हणजे मोठ्या भावाकडे, माझ्या सख्ख्या भावाकडे सकाळी सात साडेसातपर्यंत सकाळच्या मस्त फक्कड चहाला घरात असणार आम्ही. मस्त गरमागरम पोहे, मस्त चहा, चकाचक, आयुष्य एकदम टकाटक. कसं?
तर पुष्कर एकटा नाही चाललाय, मी पण चालली आहे भारतात त्याच्यासोबत. अर्थात माझं ऑफिसचं पण काम आहे आणि आम्ही एक लग्न अटेंड करणार आहोत.
त्यामुळे याच्यात एक एक तीर में दो निशान असा प्रकार झाला आहे की ऑफिशियल व्हिजिट पण आहे आणि लग्न पण आहे. लग्न म्हणजे तुफान एक्सायटेड आहे मी, कारण इकडे आम्हाला युकेमध्ये राहून असे काही लग्न बिग्न असं अटेंड का आम्ही आम्ही खूप मिस करतो. आम्ही बरेच लग्न मिस केलेत, पण आता खूप चांगला वेळ आहे, चांगली वेळ आहे असं म्हणू आपण, की आम्हाला सगळं अटेंड करता येणार आहे.
हो, अचानक अचानक ठरलेल्या या प्लॅनमुळे दोन दोन गोष्टी साध्य होणार आहेत.
त्यामुळे हो, दोन दोन गोष्टी साध्य होणार आहेत आणि त्यामुळे सगळं कसं एकदम चकाचक आणि टकाटक.
टकाटक.
एअरपोर्टवर आल्यानंतर देखील मीटिंग अटेंड करणं चालू आहे. झोप बघा, झोप किती आहे, पण तरी मीटिंग अटेंड करणं चालू आहे. आता बहुतेक विमानात पूर्ण वेळ झोपणार आहे.
मंडळी, मँचेस्टर एअरपोर्ट मी एका व्हिडिओमध्ये मागे जेव्हा आईबाबांसोबत आम्ही भारतात येत होतो तेव्हा दाखवलेला आहे. तो व्हिडिओ जर नसेल बघितला तर मी इथे लिंक देतोय, तिथे नक्की बघा तो. आणि एक खास गोष्ट आहे आजच्या आमच्या प्रवासाची, आम्हाला नशिबाने असे सीट्स मिळालेत भारी, कारण आमचं विमान जे आहे ते ए थ्री एटी आहे. ए थ्री एटी हे एमिरेट्सचं एक एअरबस आहे. एअरबस म्हणजे डबल डेकर विमान आहे. खाली पण सीट्स आहे, वरती पण सीट्स आहे. वरच्या सीट्स जरा भारी असतात, खाली कसं असतं तीन चार तीन असे असतात सीट्सचे सेक्शन्स, आणि वर कसं असतं दोन चार दोन. तर जे दोन सीट आहेत ना त्याचे जरा लॅविश असतात, भारी असतात, आजूबाजूला जागा असते, रिलॅक्स बसू शकतो. म्हणजे थोडक्यात इकॉनॉमी क्लासवाल्या लोकांना थोडासा बिझनेस क्लास किंवा फर्स्ट क्लासचा फील यावा अशी एक सोय त्यांनी केली आहे. आणि नशिबाने आम्हाला ते सीट्स मिळाले. मजाच मजा. जनरली ते तिकीट जे असतात ना ते पैसे देऊन घ्यावे लागतात, पण आम्हाला नशिबाने फुकटात मिळाले. मजा आहे ना, मजाच मजा. जायचं विमानात? हो मॅडम, हो मॅडम, जायचं का?
बोर्डिंग पास नाही पडला ना?
चला. नाही, याच ठिकाणी असाच फोन पडला होता माझा आणि फुटला होता. Sorry, thank you so much, thank you so much. Sorry. हे आपलं वरच आलो का आपण डायरेक्ट?
Thirty one G
अरे यार, हे आपलं इथं नसेल, मागे असेल.
thirty one G हेच आहे.
हे आहे का? हे इकडे असे फक्त दोन दोन सीट्स आहेत ना, बाहेरचं तर काही दिसतच नाहीये.
पण किती वर आहे ह्याचा अंदाज येतोय ना. डबल डेकर बस आहे तर बस नाही, प्लेन आहे.
आता आम्ही फ्लाईटमध्ये येऊन बसलो आहोत.
जोरजोरात गाणे चालू आहेत काहीतरी, असे कळत नाही आपल्याला. पण आता आम्ही फ्लाईटमध्ये येऊन बसलो आहे. मग असे जसं तुम्हाला सांगितलं की आम्हाला डबल डेकरमधले वरच्या मजल्यावरचे सीट्स मिळालेत. खरं तर मला तुम्हाला दाखवायचं होतं की वर येण्याचा जिना कसा आहे, पण यांनी ते वर आम्हाला डायरेक्ट वरच्या मजल्यावरच सोडलं, म्हणजे खालून वर आणलं नाही.
विमानातलाच. हम्म.
पण जर मध्ये वेळ मिळाला ना तर तुम्हाला दाखवून येईल की इथला जिना कसा आहे वर यायचा वगैरे ते. तर आता आम्ही दुसऱ्या मजल्यावर आहोत आणि जसं सांगितलं की ड्युएल सीट्स आहे, आम्ही फक्त दोघेच आहे. नाही तर नॉर्मली कसं असतं, तीन सीट्स असतात, तीन चार तीन असे असतात. तर इथे दोन चार दोन आहेत, म्हणजे हे दोनच सीट्स आहे. इथे खूप ऐसपैस जागा मिळाली आम्हाला मस्त. आणि इथे ॲज युजल आहे बघ टी व्ही, म्हणजे हां असं हां ठीक आहे, हे आहे. आता इथे भरपूर मूवीज बघायचे आहेत आम्हाला येताना. आठ तासाचा हा प्रवास आहे आमचा सलग, त्यामुळे मूवीज बघणं वगैरे. विमान अप्रतिम आहे. एमिरेट्सची सर्व्हिस आम्हाला कायम आवडलेली आहे. चकाचक विमान असतं, सगळं भारी असतं. फक्त पायलट रावांना हात जोडून विनंती की मस्त उडवा, नीट पोचवा आम्हाला.
हो, आणि मूवी बघण्यासाठी आम्हाला त्यांनी ऑलरेडी हे हेडफोन्स दिलेत प्रत्येकाला, जे ते परत घेतात.
हेडफोन्स,
एक उशी दिली आहे आणि हे पांघरूण आहे.
एक उशी असते आणि एक हा म्हणजे ब्लँकेट असतं थोडक्यात.
हा, थंडी वाजते कारण विमानात.
पण मी असं ऐकलंय बऱ्याच व्हिडिओजमध्ये की हे धुवत नाही म्हणे,
अरे राम,
आता माहित नाही. We hope की हे धुतलेलं असेल, चांगलं असेल.
विमान प्रवास संपल्यावर सांगायला पाहिजे होतं हे, म्हणजे मी आता ओढायचं की नाही विचार करेल.
नाही नाही
आणि अजून एक गंमत दाखवायची राहिली, ती म्हणजे हे बघा,
थांब मी दा असं मागे घे थोडंसं.
इथे इथे असं स्पेशल कंपार्टमेंट आहे जिथे आता आम्ही आमच्या नेक पिलो आणि बॉटल वगैरे आत टाकल्या आहे. स्टोरेज आहे जे नॉर्मल खालच्या फ्लोअरच्या सीट्सला जे नसतात. सो ते इथे ती एक फॅसिलिटी आहे.
हा खा
त्याच्यामुळे आपल्या मांडीवर काही सामान राहत नाही, सगळं इथे ठेवायचं आणि आपण रिलॅक्स बसायचं.
खाली नसतं ना ते असं कंपार्टमेंट. हा
नको दाखवू फोटो.
झालं का सुरू लगेच शोध मोहीम? कुठला मूवी बघायचा ते?
हो, बघतेय काय काय बघायला मिळेल.
कुठले कुठले आहेत का
भरपूर आहेत. आपण लँग्वेज सिलेक्ट करू आधी. marathi बघूया का आधी? नाही, हे English latest movies आहेत.
लेटेस्ट मूवीज म्हणजे सगळेच येतील कदाचित.
हे सगळे लेटेस्ट मूवीज आहेत. नाही पण आपण
अरे ते खिडकी रिफ्लेक्ट होते पण ठीक आहे.
पण आपण लँग्वेज पण सिलेक्ट करू शकतो इथे.
हो, लँग्वेज वाईज बघू शकतो ना आपण.
आपण इथे जाऊया.
हे पा प्रवास बघा, सदतीसशे माईल्स आहे दुबईला पोचायला.
Yashraj films, latest Bollywood, classic Bollywood. हे बघा आता क्लासिक बॉलिवूडमध्ये आपला शोले असलाच पाहिजे नाही का?
नाही नाही नाही
नाही का? बाहुबली आहे, जॉली एल एल बी, ये जवानी है दिवानी, डॉन, हे क्लासिक बॉलिवूड मूवीज आहे. कभी खुशी कभी गम, कुछ कुछ होता है, कल हो ना हो. आहेत की हे बघ जुने, शान, गोलमाल, छोटीसी बात, शोले. बघ म्हटलं ना
हो, शोले आहे का? शोले
आहे शोले, कारण तो क्लासिक आहे. ओके, marathi आले.
आले बघा,
हे बघा marathi बॉईज फोर, डेट भेट, सुभेदार, फुलराणी, रावरंभा, कन्नडा, खूप सारे ऑप्शन्स आहेत.
सुभेदार आहे, राव रंभा, बस एवढेच आहेत marathi. मग आता आपण काय करू, आपण ठरवू कुठला बघायचा ते आणि मग परत दाखवू की कुठला बघतो.
तुझे बघ, मी माझे बघे.
हां ठीक आहे.
أسفل المقعد الذي أمامك.
का ग स्नेहल,
हम्म
أثناء الإقلاع يجب إغلاق الحواسيب المحمولة وتخزينها بصورة صحيحة،
विमान तर उलट चाललंय. हे बघ.
हम्म पाणी आहे का?
ويجب تحويل أي هواتف محمولة أو حواسيب لوحية
हा
पाणी नाही ना ते?
إلى وضع الطيران.
पाणी नाही, रंग,
नाही नाही नाही, रंग
بعد الإقلاع سيعينك
पण विमान उलट चाललंय.
हे विमान येत आहे बघ तिकडनं, दिसलं?
يمكنك تشغيل الإنترنت اللاسلكي وتفعيل خاصية التجوال.
पण ना त्या
खूप पाऊस चालू आहे इकडे, त्याच्यामुळे.
في حال سقوط الهاتف أسفل المقعد يرجى طلب المساعدة من أفراد
काय दिसत नाही बाहेरचं.
हम्म पण उलट चालू आहे हे.
الطاقم لإيجاده. يرجى عدم تحريك المقاعد، حيث أن ذلك قد يلحق
पण उलट का बरं चाललंय बाई हे?
अरे त्याला रन रनवेवर यायचंय, धावपट्टीवर यायचंय त्याला.
الضرر بالهاتف وبطاريته. يرجى الآن إعادة شاشة ونستطيع إلى
पण मग उलट उडणार नाही ना विमान. हा तुझ्या कानाला लावून घे, त्रास होईल. झाला सुरू मूवी? कुठला लावला?
ओपन हॅमर
ओपन हॅमर. काय दिसत नाही, जाऊ दे. तुला दिसतंय ना?
दिसतंय.
अरे यार किती उजेड आलाय बघ, काय दिसत नाहीये.
हम्म पंखे दिसतात,
हो अजून ढगातच आहे आपण.
पण मला आता खूप झोप आली आहे.
झोप आली?
मी हा लावलाय The Marvels.
मार्वल्स.
चला मग बघूया.
आणि झोपूया. <laughs>
ए वर आलो आपण आता
हम्म.
बऱ्यापैकी, पण अजून खालचं दिसत नाही ते.
नाही.
इथनं आकाश दिसायला लागलं बघ आता. निळं.
अरे वा, ढग बघ किती सुंदर दिसतात.
खाली पाऊस पडतोय आणि ते ऊन आहे.
हो हो हो,
हा कसलं
भारी ना.
तेव्हा तिरपं झालंय विमान.
आपल्याला दोन दोन खिडकी इकडे दोन.
हा
आणि हे बघ, इथे काच आहे पुष्कळ.
हो, अरे हो ग,
काच आहे.
लक्षात नाही आलं माझ्या.
काच म्हणजे प्लास्टिक सारखं आहे ते ऍक्च्युली.
नाही, मला असं वाटलं ते समोरचीच काच आहे डायरेक्ट.
हम्म, किती स्वच्छ आहे बघ.
तिथेच आहे अजून आपण, मँचेस्टरलाच आहे.
माहिती आहे ना, हे निघतात.
हम्म? हा रिमोट आहे ते.
हो, इथून मी हे पण कंट्रोल करू शकतो.
हो रिमोट आहे ते ना.
हे बघ, असं केलं की प्ले पॉज.
हा हो ग. हे पा टाइम टू दुबई. हे अजून आपण मँचेस्टरवरच आहे. नाही आलं.
आत कसं टाकायचं?
हम्म, गेलं. हे असं हे दाबतात का?
हम्म, काढायला पूर्ण ओढून टाकावं लागेल.
हे ओढ बरं.
टाका टाका.
काही हळू ग, सोडू नको ना असं.
Flight information. आता आपण या या फ्लीटवर अरे गेली.
आता आपण युरोपावरनं जाणार आहे. युरोपवरनं आहे पा बर्लिन.
हम्म, हे विमान आपलं.
आत्ता मँचेस्टरवरनं निघ. स्नेहलचा सेटअप तयार झालाय, मांडी वगैरे घालून एकदम. आता काय काय प्लॅन आहेत तुझे?
आता मूवी बघायचा, थोडं झोपायचं, तोवर खायला येईलच, खायचं, परत मूवी बघायचं.
मंडळी, हे आहे विमानातलं वॉशरूम. हे आता इथे असा वर यायचा जिना आहे, हा बंद केला आहे त्यांनी तो, आता कोणी येऊ शकत नाही इथनं. आह. तर मंडळी, आता आमचं जेवण आलंय. प्रचंड भूक लागली होती आम्हाला, म्हणजे आम्ही दोघे अतिशय भुकेले होतो, कारण सकाळी सहाचे बाहेर पडलो होतो, काहीच खाल्लं नव्हतं जास्त. तर फायनली जेवण आलंय. तर जेवण बघा, जेवणात काय काय ते. असं पर्सनलाइज जेवण आलं, कारण आम्ही बुक करून ठेवलं होतं. आणि स्नेहलचंही पर्सनलाइज्ड आलंय, इंडियन व्हेजिटेरियन मील, आणि माझं आहे हिंदू मील. तर असं बरेच आयटम्स आहे इथे. हा भात आहे,
नाही, सॅलड आहे ते.
मग काय आहे ते? सॅलड आहे,
ही गाजराची खीर आहे.
गाजराची खीर,
हे बघ, अशी गाजराची खीर. नंतर भात आणि उसळ आहे.
हम्म हम्म
त्यानंतर एक ब्रेड, चीज, बटर, एक बार, कॅडबरी बार आणि एक बिस्किट, कुकी, ओट केक, पाण्याची बाटली आणि हे cutlery with tissue, with tissue.
बटर बार, कॅडबरी सारखा, एक बिस्किट, कुकीज, पाण्याची बाटली आणि cutlery. आ Okay. आणि माझं पण जवळजवळ तसंच आहे, फक्त मला फ्रूट स्लाइस केक आलाय छान, ब्रेड आहे, कॅरेट खीर नाही कॅरेट हां कॅरेट खीर, सॅलड, पाण्याची बाटली आणि चिकन बिर्याणी.
वा.
असा मस्त मेन्यू आला आहे. भूक लागली त्यामुळे अटॅक.
आणि इंडियन हिंदू मील असल्यामुळे, व्हेजिटेरियन मील असल्यामुळे बाकी सगळ्यांपेक्षा आम्हाला आधी मिळालंय आणि बाकीच्यांना चॉईस असेल, पण त्याच्यात
म्हणजे माझं नाही आहे व्हेजिटेरियन मील, पण आम्ही सीट सीट बुक करताना आम्ही आमची डायटरी रिक्वायरमेंट सांगून ठेवली होती की आम्हाला हे हे पाहिजे.
हा तेच वेगळं मील आहे.
त्यामुळे सगळ्या म्हणजे फ्लाईटच्या आधी आम्हाला मिळालंय खायला. त्यामुळे भूक लागली आणि वेळेवर जेवण आलंय आमच्याकडे.
त्याचं कारण असं आहे की व्हेजिटेरियन मील प्रत्येक वेळी त्यांच्या फ्लाईटवर असेलच असं सांगता येत नाही. आपल्याला व्हेजिटेरियन हवंच आहे, त्याच्यामुळे मग ते लिहावंच लागतं. ते एकदा आमची फसगत झालेली, बुक नव्हतं केलेलं, तर चिकनच अवेलेबल होतं, मला काहीच नव्हतं खायला, सगळे उपाशी होते फ्लाईटवर.
हा, एकदा फजिती झालेली, म्हणजे अख्ख्या विमानात कोणीच व्हेज बुक नव्हतं केलं आणि हिला व्हेज खायचं होतं तर व्हेज ऑप्शनच नव्हता, सगळा चिकनचा ऑप्शन होता. त्यामुळे आधीच बुक करतो आम्ही आणि सगळं व्यवस्थित खायला मिळतं त्यामुळे आम्हाला.
म्हणून आता करतो आम्ही. आणि ते ट्रेमध्ये ठेवलंय आता असं ट्रेवर
असा ट्रे बाहेर काढला आणि ट्रेमध्ये सगळं ठेवलंय.
आता खाणार.
हा हा मंडळी, जेवण झालंय आता. आता मस्त कॉफी घेतो. तिकडे मस्त मूवी बघणं चालू आहे. इथे मी नवीन पिक्चर लावला आता. आधीचा बघून झाला माझा, मार्वलचा होता, ठीकठाक होता, बोर होता. इकडे ओपनहायमर चालू आहे, मोठ्या लोकांचा मूवी. कॉफी घेत घेत मजा आहे आता.
तर मंडळी, असा होता आमचा आजचा ब्लॉग. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून आमचा विमान प्रवास सुरूच आहे. आम्ही अजून दुबईला देखील पोहोचलो नाही आहे. दुबईत पोहोचल्यानंतर काय झालं, आम्हाला आम्ही पुढचं विमान कसं पकडलं, त्या विमानात आम्हाला काय काय छान मिळालं ते नक्की बघा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.